हे पाहू शकता, असा पाऊस लागलेला आहे. हे झाड आहे आणि असं आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 4:45. तर हे अशा प्रकारे हे पावसाचा मोसम झालेला आहे. आणि हे आहे सीताफळाचं झाड, खूप असं सुंदर आहे कडीपत्त्याचं झाड. एकदम इथे पहा, हे आमची गाय आहे झाडाखाली, आमची गौरी, तिला गौरी नाव ठेवलंय. तर ती उभी आहे अशी झाडाखाली. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? चहा पिला का? तर मगाशी पाऊस येत होता तर बंद झालेला, परत पावसाने सुरुवात केलेली आहे. तर इथं आहे आंब्याचं झाड, हे आहे गवती चहाचं. तर अशा प्रकारे इथं आहे कढीपत्ता, इथं आहे पुदिना. तर आता पावसाने जबरदस्त सुरुवात केलेली आहे. तर हे आहे आंब्याचं झाड. तर इथं आहे आमची मंगी, मंगीचं बाळ. ही आमची म्हैस आहे आणि तिचं हे पिल्लू आहे. तर त्यांना आतमध्येच ठेवलंय गोट्यामध्ये, बाहेर काढलेलं नाही. तर खूप दिवसातून लाईव्ह घेते. हे आहे पांढरा जास्वंद. कढीपत्त्याचं मस्त असं झाड आहे, देशी कढीपत्ता. तर फायनली ही आहे आतमध्ये पाऊस बघा. आम्ही आज देवालाही गेलेलो, तर खूप खरंच पाऊस येतोय. हे पहा, पावसाला झाली सुरुवात. इथे आहेत रामफळची झाडं सुंदर अशी. ऊन पडलेलं, आता वाटलं की मला येणार नाही पाऊस, तरी पण पावसाने सुरुवात केली. नमस्ते नमस्ते, कैसे हो? ओके ओके. चाय पिला का मॅडम किंवा सर?
अच्छा, बारिश आहे का तिकडे? हम भी ठीक है जी. यहाँ पे तो बारिश स्टार्ट हो रही है. अभी देखो बारिश आ रही है धीरे धीरे. आप कहाँ से हो? अच्छा, आप राजस्थान से, गंगानगर से ही है. हम तो महाराष्ट्र से है दीदी. आप सब कैसे हो? राजस्थान में मौसम कैसा है? सब कुछ कैसा चल रहा है? अच्छा, आप मुंबई से है? ओके. हम महाराष्ट्र से है, बिल्कुल सतारा से. Thank you जी. वो पता है मुझे, मैं भी अम्बाला में थी 3 साल. अम्बाला से मैं हमारे गांव में आई हूँ. अम्बाला में वहाँ पे बहुत गर्मी रहती है, मुझे सब पता है. लेकिन गांव का मौसम अभी ठीक हो रहा है, अच्छा चल रहा है. अभी बारिश का टाइम हो गया, लेकिन इतना गांव में गर्मी नहीं रहती हमारे महाराष्ट्र में. मैं भी 3 साल थी अम्बाला में.
अभी तो हो जाएगी धीरे धीरे, अभी टाइम है, अभी 2 महीने तक गर्मी रहेगी वहाँ, धीरे धीरे आ जाएगी बारिश। लेकिन हमारे यहाँ अभी स्टार्ट हो गई है, सुबह से है बारिश, फिर दो परसों परसों भी थी। यहाँ पे भी गर्मी थी, लेकिन इतना नहीं थी। पूरे दिन में बहुत गर्मी रहती है। देखो, यहाँ अनार का पेड़ है, छोटे छोटे अनार आए हैं, दो तीन है, बाकी फूल कलियां लगी है। ये देखो सीताफल का पेड़, तुलसी माता जी है, तुलसी, और उसके बगल में बेल बेल का पेड़ है। हाँ, ठंडा तो है, इतना भी ठंडा नहीं, फिर ठीक है। आज से स्टार्ट हो गई है बारिश। सब कैसे हो? आपने चाय पी लिया? ये देखो, हम भी अभी मंदिर गए थे, आते आते इतना टाइम हो गया, सारा सामान ऐसे ही पड़ा हुआ है। देखिए, बच्चे ने ऐसे रखा है कॉफ़ी, तो पढ़ाई करने लगा है। ये देखो आम का पेड़। चाय पी लिया आपने? अभिजीत कहाँ पर है? अभिजीत, अभिजीत कहाँ पर है?
लाईव्ह कोण नाही.
हाय. गावाला पावसाची सुरुवात झालेली आहे. मुंबईला पाऊस आहे का?
आज सकाळपासून पाऊस आहे, दिवसभर ऊन पडलेलं नाही. अभि, ते ठेव की तिकडं. पाऊस एकदम बारीक आहे, सकाळी होता मोठा. तर आता कमी झालेला आहे. चला तर मग ठेवते, बाय. आपण नंतर भेटू उद्या लाईव्हमध्ये.